Snow Music Studio. Snow Music Studio.
Gopal Krishna Maharaj की.
Snow Music Studio.
मित्र मंडळ यांच्यातर्फे सलग सातव्या वर्षी आता हे दहीहंडी पथकाचं सरावाचं उद्घाटन आज आपण पहिल्या दिवस गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर आपण करत आहोत. यानिमित्त उपस्थित असलेले आमचे सहकारी जगदीश घरत साहेब, SP Mhatre साहेब, मंडळाचे सर्व सदस्य, आमचे सहकारी मित्र भूषण घरत, नितीन चोरगे यांच्या उपस्थित खरोखर ही तरुण मुलं गेली 6-7 वर्षापासून अशा प्रकारे शेकडोने येऊन, एकत्रित येऊन, एक वेगवेगळे ग्रुप आपल्या नवीन पनवेलच्या आणि आजूबाजूच्या परिसरात येऊन हे प्रॅक्टिस करत आहेत. मी त्यांना यंदा देखील या गोविंदा पथकाच्या सरावाला शुभेच्छा देतो, गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Sai Kalavant Govinda Pathak आज जवळजवळ सातत्याने 7 वर्ष या मंडळाला झालेले आहेत आणि या मंडळाच्या माध्यमातून आपल्या पनवेल विभागातल्या मोठमोठ्या दहीहंड्या यांना फोडण्याचा विक्रम या मंडळाच्या हातून नेहमी घडत आलेला आहे. ही आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की या मंडळाच्या जे जे सदस्य आहेत गोविंदा पथकामधले, त्या सगळ्या गोविंदांना निरोगी आणि दीर्घायुष्य लाभू दे. कोणत्याही प्रकारचा अपघात न होता सातत्याने जसं 7 वर्ष आपण दहीहंडीचे मोठमोठे थर लावता, याच्या पुढे देखील आपण तसेच थर लावावेत आणि उत्तरोत्तर यश प्राप्त करावं असं आमच्या सगळ्यांतर्फे तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम मी गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देईन. आदरणीय श्री संदीप पाटील साहेब, आदरणीय श्री जगदीशभाई चोरगे साहेब, घरत साहेब, उपस्थित त्या मंडळाचे आमचे जाधव कुटुंबीय, त्यांचा परिवार हा सगळा गेले 7 वर्ष हा उपक्रम चांगल्या पद्धतीने राबवत आहेत आणि त्यांना खऱ्या अर्थाने सपोर्ट आमचे संदीपभाई करत आहेत. कारण लहानपणापासून मुलं पाटील साहेबांसोबत आहेत, त्यांना एनर्जी देत आहेत, त्यांना मोटिवेशन देत आहेत. या माध्यमातून चांगले त्यांनी उपक्रम राबवून आज ती मुलं आज 7 वर्ष कंटिन्यू काम करत आहेत. आणि माझी एवढीच इच्छा आहे का आपण काम करत असताना की दहीहंडी हे करत असताना कोणत्याही प्रकारची एकमेकांना इजा होऊ नये, भांडण तंटा होऊ नये याची काळजी घ्यावी, एवढंच आपण या गुरुपौर्णिमेमध्ये सांगू शकतो. आणि पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो. आपण चांगल्यातून चांगलं काम कराल आणि आपला 8 थर असेल किंवा 7 थर असेल तर चांगल्या प्रकारे करा आणि चांगली बक्षीस घेऊन याल असं मी तुम्हाला धन्यवाद.